प्रतिनिधी वैभव परब यांनी.
महाराष्ट्रातली एक अशी लढाई ज्या लढाईकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलेलं आहे, कारण का ही लढाई अशा एक दिग्गज कुटुंबांमध्ये होते आहे, ती म्हणजे पवार कुटुंबीय. बारामतीची लढाई कशी होणार, काय होणार, कोण जिंकणार, कोण पराभूत होणार, या नात्यांमध्ये काही दुरावा निर्माण झाला आहे का, काय वाटतंय लोकांना आणि याबद्दल त्यांच्या कुटुंबातल्या लोकांचं काय मत आहे हे जाणून घेण्यासाठी आपल्यासोबत आहेत अजित पवार. सध्या ते विविध प्रचार दौऱ्यांमध्ये बिझी आहेत. दादा, तुमचं ABP माझामध्ये स्वागत आहे.
नमस्ते वैभवजी.
दादा, ज्या पद्धतीनं तुम्ही प्रचार करताय आणि ह्या संपूर्ण 48 सीटमध्ये एक सीट चर्चेत आहे ती म्हणजे बारामतीची. याचं कारण आपल्याला सगळ्यांनाच माहित आहे की आपल्या कुटुंबामध्येच ही लढाई होते आहे. काय सध्या तिकडची परिस्थिती आहे?
वैभव, मी 1991 पासून स्वतः कॅन्डिडेटच्या नात्याने वेगवेगळ्या लोकसभा आणि विधानसभेच्या निवडणुका लढत आलेलो आहे. मी अनेक चढउतार राजकीय जीवनामध्ये बघितलेले आहेत. त्याच्या आधी कार्यकर्ता म्हणून पण 84ची लोकसभा, 85ची विधानसभा, 89ची लोकसभा, त्याच वेळेस 90ची विधानसभा आणि पुन्हा 91ची लोकसभा, अशा ह्या निवडणुका कधी कधी 5 वर्ष देखील सरकार टिकली नाही त्यावेळेस आम्ही सगळ्यांनी बघितलेलं आहे. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या निवडणुका मी बघत आलेलो आहे. त्याच्यावर मला निवडणुका ह्या काही नवीन नाही. मी नेहमी माझ्या समोर कुणीही उमेदवार असेल किंवा कुठल्याही ठिकाणी प्रचाराला गेलो तर समोरचा उमेदवार तुल्यबळ आहे असं समजून मी माझी प्रचाराची रणनीती आखतो आणि त्या पद्धतीने आम्ही काम करतो. ह्यावेळेस आपण काय केलेलं आहे की महायुतीचा एक घटक पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी त्याच्यामध्ये आहे. आता काही जागा आम्हाला मिळाल्यात, काही Shivsena ला मिळाल्यात, एक आम्ही माझ्यातली जागा रासपला दिलेली आहे परभणीची आणि काही भाजपला त्या ठिकाणी लढवत आहे. आता या सगळ्या जागा लढवत असताना आम्ही बारामतीची पण जागा लढवतोय. बारामती ही माझी घर, होम कॉन्स्टिट्युन्सी, आणि ह्याच्यामध्ये लढत असताना समोरचे उमेदवार त्यांच्या परीनं प्रयत्न करतात, आमच्या उमेदवार आम्ही आमच्या परीनं प्रयत्न करतोय. मी सगळ्यांना सांगतो की ही लढाई भावकीची गावकीची लढाई नाही, ही
प्रत्येक भाषणात
लढाई आहे ही देशाचं भवितव्य ठरवणारी, देशाचा कारभार उद्याच्या 5 वर्षाच्या करता कोणाच्या हातामध्ये द्यायचा अशा प्रकारची ही लढाई आहे. आता हा कारभार देत असताना आमचं असं मत आहे की लोकांनी एकीकडे नरेंद्र मोदी आणि एकीकडे आहे तर राहुल गांधी, ही दोनच नावं आहेत. ही लढाई मोदी आणि राहुल गांधी यांच्यामधली आहे. मी माझ्याही भागामध्ये सांगताना तेच सांगतो की भावनिक बनू नका. मी प्रचाराचा नारळ फोडताना तेच सांगितलंय, उमेदवारी अर्ज भरताना देखील आमच्या कॅन्डिडेटचा तेव्हा मी सभेमध्ये तेच सांगितलेलं आहे आणि कार्यकर्त्यांनाही सांगतो, ज्या सभा माझ्या होतात तिथं देखील सांगतो, कारण ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळं मी त्यांना असं म्हणतो की बाबा, केंद्रामध्ये जाणारा खासदार हा सत्ताधारी पक्षाच्या विचाराचा गेला तर वैभवजी कामं जास्त होतात, कारण विरोधी पक्षाचा खासदार गेला तर त्यांना नुसती विरोधी पक्षामध्ये राहून भाषणं करता येतात, सगळ्या गोष्टीला विरोध करायचा, विरोध करायचा, विरोध करायचा, पण त्याच्यातून मतदारसंघातली जी डेव्हलपमेंट असते ती थांबते. माझ्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये असं झालेलं आहे.